अक्रूर पेशलो दक्षो दक्षिण क्षमिणां वरः विद्वत्तमो वीतहय पुण्यश्रवण कीर्तना. श्री विष्णू सहस्त्रनाम श्लोक क्रमांक एकशे अकरा आणि नाम आहे नऊशे पंधरा. अक्रूर क्रूर नसलेला, मवाळ, दयाळू. अक्रूर हा कृष्ण बलरामाचा काका, वसुदेवाचा भाऊ, कंसाच्या मथुरेत राहत होता. धनुर्यागाच्या निमित्तानं सर्व गोकुळाला बोलावले होते, जेणेकरून कृष्ण कुवलयापीड, मुष्टिक चाणूर यांच्यासारखा बलाढ्य मल्लांकरवी मारला जाईल, यासाठी अक्रूरावर गोकुळातून त्यांना आणण्याची कामगिरी सोपवली होती. गोपिकांना ही बातमी कळली तेव्हा त्यांना इतका राग आला आणि त्या म्हणाल्या, हा कसला अक्रूर, हा तर क्रूर आहे, हा आमच्या कृष्णाला घेऊन चाललेला आहे. वाटेत यमुनेत स्नान करताना अक्रूराला यमुनेतही व रथातही कृष्ण बलराम दिसले. तो धन्य झाला. कृष्णावरती सेमंतक चोरीचा आरोप आला, त्यात तो मणी अक्रूराकडे सापडला. तो सर्व सभेसमोर कृष्णाने दाखवला. सेमंतकाचा डाग लागला, तो कोणत्या कारणे निघाला, हरिविजयी ती कथा. सेमंतक ज्याकडे असेल तो समृद्ध होईल. तीर्थराजमी चाक्रूरम गुह्यानाम गुह्यपुत्तमम तत्फलम समवाप्नोति सर्व तीर्थम वहा वगाहनात वगाहनात अक्रूरे च पुनस् पुनस्नात्वा राहुग्रस्ते दिवाकरे राजसूया अश्वमेधाभ्याम फलमाप्नोति मानव. या अक्रूर तीर्थात सूर्यग्रहणात स्नान केल्यास राजसूय अश्वमेध यज्ञाचे फळ प्राप्त होतं, कारण इथेच अक्रूराला स्नान करताना श्रीकृष्णाने विभूती दर्शनाचा लाभ दिला होता. महादेवांची घोर तपस्या करून कंसाने येथे अमोघ धनुष्य प्राप्त करून घेतले होते, ज्यामुळे त्याने विजय प्राप्त करून घेतले. जो कोणी हे धनुष्य मोडेल त्याच्या हातून कंसाचा मृत्यू होणार होता. म्हणूनच कृष्णासह गोकुळवासियांना खास आमंत्रण होते. कंसाने साक्षात मृत्यूलाच आमंत्रण धाडले होते. कंसवधासाठीच कृष्णावतार होता. ही एक लीला होती. अशा अक्रूर श्री विष्णू प्रेमानेच वागले. त्यांना वंदन त्यांना वंदन करू. नऊशे सोळा. पेशल, ज्यांचे मन वाणी शरीर परमसुंदर आहे असा खास विशेष स्पेशल. नित्य उदित दिव्याभा तनुकी छाई रहत आकाश, जिनकी पदनख प्रभा ब्रह्म बनी ज्ञानी जनमन छाई, जिनकी ही सत्ता प्रभुता सब जग में रही समाई, जिसके हास विलास रास रस सब निर्गुण हरिरूप, माईक गुण प्रविसत न तहा, चिन्मय सब वस्तू अनुपम. श्री राधा माधव चिंतन पृष्ठ सातशे सव्वीस. निरातिशय आनंद स्वरूप भगवंताचा कोणताही उद्देश नाही. प्रेमादी गुण स्वयं भगवंताचा आश्रय घेऊन भक्तांना प्रेम सुख देतात. निर्गुणम माम गुणगणा भजन्ते निरपेक्षकम. श्री राधा माधव चिंतन पृष्ठ चौऱ्याहत्तर. प्रेमी भक्त अचिंत्याचिंत्य दिव्य गुणगण विशिष्ट सौंदर्य माधुरी रसांबुधी भगवंताचे प्रेम सामुग्रीने पूजा करून अचिंत्य गुणांना प्राप्त करून घेतात. अशा सर्व विशेषणाने युक्त अशा त्या पुरुषोत्तमांकडेच रूपं देही जयं देही यशो देही द्विषो जही पुत्रान देही धनं देही सर्वान कामाश देही मे. सप्तशती अर्गला स्तोत्र. हे देवा, मला रूप, जय, कीर्ती, पुत्र, धन दे. माझ्या शत्रू शत्रूंचा नाश कर आणि माझ्या सर्व कामना पूर्ण कर. यासाठी स्पेशल श्री विष्णूंचे प्रेम प्राप्त करून घेऊ. नऊशे सतरा. दक्ष महान कार्यकुशल, सावध, सतर्क, तत्पर, जागरूक. अनपेक्ष शुचिर दक्ष उदासीनो गतव्यथा सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रिया. गीता बारा सोळा. ज्याने करण्यायोग्य काम करून टाकले आहे तोच दक्ष आहे. मानव जीवनाचा उद्देश भगवत प्राप्तीच आहे. यासाठीच मनुष्य शरीर मिळालेले आहे. म्हणून ज्याने आपला उद्देश पूर्ण केला आहे, अर्थात भगवत प्राप्ती करून घेतली आहे, तोच वास्तविक दक्ष अर्थात चतुर आहे. भगवान म्हणतात, एषा बुद्धिमतां बुद्धिर्मनीषाच मनीषिणाम यत् सत्यम मनुत्रुते नेह मर्त्येनाप्नोति मामृतम. भागवत दहा भागवत अकरा एकोणतीस बावीस. असत्य आणि नाशिवंत शरीराने सत्य आणि अमृत स्वरूप अशा मला परमात्म्याला प्राप्त करून घेणे हाच बुद्धिमंतांचा विवेक आणि हेच आत्मज्ञानाचे ज्ञान होय. चतुरांच्या चातुर्याची पराकाष्ठा यातच आहे की त्याने या विनाशी आणि असत्य शरीराकडून अविनाशी असलेल्या मला तसेच सत्यतत्वाला प्राप्त करून घ्यावे. सांसारिक दक्षता वास्तविक दक्षता नाहीच. एका दृष्टीने व्यवहारात अधिक दक्ष असणे कलंकच आहे, कारण यामुळे अंतःकरणात जड पदार्थांचा आदर वाढत राहतो, जो मनुष्याच्या पतनाला कारण होतो. सिद्ध भक्तात व्यावहारिक दक्षताही असते, परंतु व्यावहारिक दक्षतेला पारमार्थिक स्थितीची कसोटी मानणे हा वास्तविक सिद्ध भक्ताचा अपमानच करणे आहे. श्रीकृष्ण तत्व हे निरपेक्ष कर्म, भक्ती, ज्ञानाचे प्रतीक आहे. म्हणूनच नराचा नारायण होण्यासाठी दक्ष राहा. अशा दक्ष विष्णूंची कृपा प्राप्त करून घेऊ. नऊशे अठरा.
दक्षिण सर्वांचा संहार करणारा, सक्षम, यमदिशा यमाचा वास. काळ कालोस्मी लोकक्षकृत प्रवृद्धो लोकान संहार्तुमिह प्रवृत्ता ऋतेपि त्वां न भविष्यन्ति सर्वे ये वसिता प्रतिनुकेषु योधाः. गीता अकरा बत्तीस. मी संपूर्ण लोकांचा क्षय नाश करणारा, फार भयंकर रूपाने वाढलेला अक्षय दक्षिण काळ आहे. पूर्वी तू म्हणाला होतास की मी युद्ध करणार नाही, तर तू युद्ध केले नाहीस तरी प्रतिपक्षी मरणार नाहीत का? अर्थात तुझ्या युद्ध करण्याने अथवा युद्ध न करण्याने काहीही फरक पडणार नाहीये. तू निमित्त मात्र आहेस, कारण मी सर्वांचा संहार करण्यासाठी प्रवृत्त झालो आहे. ही गोष्ट तू विराट रूपातच पाहून घेतली आहेस की तुझ्या पक्षाचे आणि विपक्षाचे दोन्ही सैन्य माझ्या भयंकर मुखात प्रविष्ट होत आहेत. भगवंताचा उद्देश असा आहे की पृथ्वीचा भार हलका करून दुष्टांना शासन करण्यासाठी आणि साधूंच्या संरक्षणासाठी दोन्ही सैन्यांचा संहार करण्याचे हे अवतार कार्य आहे. अशा दक्षिण श्री विष्णूंना साष्टांग दंडवत घालते. नऊशे एकोणीस. क्षमिणाम वरह. क्षमा करणाऱ्यांमध्ये सर्वश्रेष्ठ क्षमाशील. अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मा त्वां क्षमस्व परमेश्वर. आवाहनं न जानामि न जानामि विसर्जनं पूजांचैव न जानामि क्षम्यता परमेश्वर. रात्रंदिन माझ्याकडून अनेक अपराध घडतात, मी तुझा दास आहे असं समजून मला क्षमा करा. आवाहन विसर्जन पूजनही मला नीट जमत नाही हो, क्षमा करा. माझ्या माझ्या अपराधांच्या राशी भेदून गेला गगनांसी, दयावंता ऋषिकेशी आपुल्या भेदांसी सत्य करी. पुत्राचे सहस्र अपराध माता काय मनी तयाचा खेद, तेवी तू कृपाळू गोविंद माय बाप मज लागी. श्री व्यंकटेश स्तोत्र अकरा आणि बारा. अनेक राजे, सूर, असुर, ऋषीमुनी, पशु प्राण्यांवर निर्हेतुक कृपा करणारा म्हणून अशा क्षमिणांबर श्री विष्णूंकडे साकडे घालू. विद्वत्तम नऊशे वीस. विद्वानात सर्वश्रेष्ठ, पंडित, बुद्धिमान. ज्ञानाग्नी दग्ध कर्माणम तमाहु पंडितम बुधाः. गीता चार एकोणीस. जो कर्माचा स्वरूपाने त्याग करून परमात्म्याकडे वळला आहे त्या मनुष्याला समजून घेणं तर सुगम आहे, परंतु जो किंचित मात्र सुद्धा कर्माशी लिप्त न होता तत्परतेने कर्म करीत असतो त्याला समजून घेणे महाकठीण आहे. सबुद्धिमान मनुष्येषु संतवाणीमध्ये आले आहे, त्यागी शोभा जगत में करता है सब कोय, हरिया गृहस्थी संत का भेदी विरला होय. संसारात त्यागी पुरुषाचे महात्म्य तर सर्वच गातात, परंतु गृहस्थाश्रमामध्ये राहून सर्व कर्तव्य कर्म करून सुद्धा जो निर्लिप्त राहतो त्याला ओळखणारा एखादा विरळाच असतो. गृहेषु पंडिताः केचित केचिन मूर्खेषु पंडिता, सभायां पंडिताः केचित केचित पंडित पंडिताः. कर्माशी लिप्त न होणे एखाद्या साधारण बुद्धिमानाचे काम नाही. कर्मयोगाला मनुष्यात बुद्धिमान म्हटले आहे आणि येथे म्हटले की म्हटले आहे की त्यांना ज्ञानी लोक सुद्धा पंडित अथवा बुद्धिमान म्हणतात. भाव हा आहे की असा कर्मयोगी पंडितांचाही पंडित, ज्ञानाचा सुद्धा ज्ञानी आहे. ब्रह्मदेवाने सुद्धा सृष्टी निर्मिती करताना मला अहंकाराचा वारा न लागो देवा असा परमात्म्याकडे आशीर्वाद मागितला होता. प्रत्येक कर्म कर्तव्य म्हणून करावे, कर्मे ईशो भजावा. भगवंत स्वतः कर्म करून अलिप्त राहतात. अशा विद्वत्तम श्री विष्णूंना त्रिवार वंदन करते. नऊशे एकवीस. वीतभय, संसाराचे भय नसलेला, तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी नचिरात पार्थ मय्या वेशित चेतसाम. गीता बारा सात. साधकाचे लक्ष, उद्देश, ध्येय भगवंत झालेले आहेत आणि ज्यांनी अनन्यपूर्वक आपले चित्त भगवंतातच स्थिर केले आहे तसेच स्वतःही भगवंतातच लागलेले आहेत त्यांच्यासाठी मय्या वेशित चेतसाम शब्द आलेला आहे. जसे समुद्रात पाणीच पाणी असते तसे संसारात मृत्यूच मृत्यू आहे. संसारात उत्पन्न होणारी कोणतीही वस्तू अशी नाही की जी कधी क्षणभरासाठी मृत्यूच्या तडाख्यातून वाचत आहे. अर्थात उत्पन्न होणारी प्रत्येक वस्तू प्रत्येक क्षणी मृत्यूकडे जात आहे, म्हणून संसाराला मृत्यू संसार सागर म्हटले आहे. प्रत्येक साधक आरंभी स्वतः साधनात लागतो. जे साधक भगवंताच्या आश्रित होतात त्यांचा उद्धार भगवंत करतात, कारण त्यांचा भगवंतावरच भरोसा असतो की माझा उद्धार भगवंतच करतील. तो आपल्या उद्धाराची चिंता न करता केवळ भगवंताच्या भजनातच रमून जातो. त्याचे साधन आणि साध्य भगवानच असतात आणि अशा प्रकारे तो सर्व बंधनातून मुक्त होतो. भगवंत म्हणतात, जे माझ्यासाठी सर्व कर्म करत असतात आणि मतपरायण होऊन नित्य निरंतर माझ्या चिंतनात लागून राहतात. भक्तांना भक्ताने केवळ भगवंताशीच अनन्य प्रेमाचा संबंध जोडला आणि सर्व प्रतिकूलता संसाराच्या माथी मारली तर तो या संसार बंधनातून फारच लवकर मुक्त होऊ शकतो. संसाराविषयी अनुकूल आणि प्रतिकूल वृत्ती उत्पन्न होणे म्हणजे संसार बंधन आहे. याच भावाने भगवंत म्हणतात, तो माझाच अंश आहे. मामेव ये प्रपद्यन्ते माया मेताम तरंती ते. गीता सात चौदा. अशा वीतभय श्री विष्णूंची भक्ती करू. नऊशे बावीस. पुण्य श्रवण कीर्तन. ज्याचे श्रवण आणि कीर्तन पुण्यदायी आहे असा. सततं कीर्तयंतो माम यतन्तश्च दृढव्रताः नमस्यन्त्यश्च माम भक्ता नित्ययुक्ता उपासते. गीता नऊ चौदा. भक्त जे काही उच्चारण करतो ते सर्व भगवंताचे कीर्तनच आहे. तो जी काही क्रिया करतो ती सर्व भगवत सेवाच आहे. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मनात्मानुसु स्वभावात करोति यद्यत् सकलं परस्मै नारायणेति समर्पयेत् तत्. भागवत अकरा दोनशे छत्तीस. शरीराने, वाणीने, मनाने, इंद्रियाने, बुद्धीने, अहंकाराने अथवा अनुकूल स्वभावाने मनुष्य जे जे करेल ते सर्व परमपुरुष भगवान नारायणासाठीच आहे. या भावनेने त्यांना समर्पित करावे. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्य आत्मनिवेदनम. भागवत सात पाच तेवीस. भक्त प्रल्हाद आपल्या पित्याला हिरण्यकश्यपूला भक्तीचे महात्म्य सांगताना भगवान विष्णूंच्या भक्तीचे नऊ प्रकार सांगतो. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, देह प्रपंचाचा दास सुखे करो काम, तुझ्या पदी वाहिला मी देह भाव सारा, उडे अंतराळी आत्मा सोडून पसारा. असे पुण्यश्रवण कीर्तन देणाऱ्या श्री विष्णूंच्या चरणी नतमस्तक हो. अशा प्रकारे श्लोक क्रमांक एकशे अकरा आणि नामे नऊशे बावीस येथे संपन्न झाली. हरि ओम.